सध्या आपण श्री रामरक्षा स्तोत्राचा मराठी अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण कवचाचे श्लोक बघितले, म्हणजे आता आपल्या शरीराच्या रक्षणाची जबाबदारी आपण श्री रामचंद्रांच्यावरती सोपवलेली आहे, म्हणजे कवच मागितलेले आहे. आणि इथून पुढचे श्लोक हे फलश्रुतीचे श्लोक असतील, म्हणजे ह्या रामरक्षा स्तोत्राचं पठण केल्यामुळं काय फायदे होतात ते सांगितलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. एतां रामबलोपेतां रक्षाय सुकृती पठेस सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. म्हणजे आधी सांगितल्याप्रमाणे किंवा आधी वर्णन केल्याप्रमाणे श्री प्रभू रामचंद्रांच्या सामर्थ्याने युक्त असलेल्या या रामरक्षेचे जो मनुष्य पठण करेल त्याचे अनेक फायदे होतील. त्याचे काय फायदे होतील बरं? तर तो मनुष्य सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत, तर तो मनुष्य दीर्घायुषी होईल, सुखी होईल, पुत्रवान होईल आणि सगळीकडे विजय मिळवणारा होईल, म्हणजे त्याला सगळीकडे यश मिळेल. आणि हे सगळं मिळून सुद्धा तो विनयशील राहील किंवा विनम्र राहील. पाताल भूतल व्योम चारिण छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. म्हणजे आपण यापूर्वीच आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाचं रक्षण करण्याची प्रार्थना श्री प्रभू रामचंद्रांना केलेली आहे, म्हणजे आपण कवच मागितलेले आहे. आणि प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र ज्याचं रक्षण करत आहेत अशा मनुष्याला पाताळ, पृथ्वी किंवा आकाशामध्ये संचार करताना कपटी लोक त्याच्याकडे वाकड्या नजरेने बघू शकणार नाहीत, म्हणजे त्याचं कोणतंही अहित करू शकणार नाहीत. इतकं सामर्थ्य रामनामामध्ये आहे. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर् भुक्तिं मुक्तिं च विन्दति. म्हणजे राम, रामभद्र किंवा रामचंद्र या नावाचे जो स्मरण करतो तो मनुष्य पापाने कधीही लिप्त होत नाही, म्हणजे त्याला पापाची कधीही बाधा होत नाही किंवा पाप त्याच्याकडे फिरकत सुद्धा नाही. त्यामुळे अशा मनुष्याला सर्व सुखांचा उपभोग घेता येतो आणि तो शेवटी मोक्षपदाला जातो. जगज्जैत्रैकमंत्रेण रामनामनाभिरक्षितं यक्कंठे धारयेतस्य करस्था सर्व सिद्धया. म्हणजे जग जिंकणाऱ्या या रामनामरूपी मंत्राने सर्व बाजूंनी रक्षण होते. आणि जो मनुष्य हा मंत्र कंठात धारण करतो, म्हणजे पाठ करतो किंवा मुखोद्गत करतो, त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात, म्हणजे त्याची सर्व कामं यशस्वी होतात. वज्रपंजरनामेदं यो राम कवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जय मंगलम.
इंद्राचं वज्र तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते असं अभेद्य कवच आहे, अतिशय संरक्षक असं कठीण असं कवच आहे आणि म्हणून त्याला वज्रपंजर असे म्हटलेलं आहे. आणि हे राम कवच सुद्धा तसंच अभेद्य आहे आणि म्हणून या रामकवचाचं जो स्मरण करतो त्याची आज्ञा अबाधित राहते, म्हणजे त्याची आज्ञा कोणीही मोडत नाही, त्याला सर्वत्र मंगलमय विजय मिळतो. आदिष्टवान यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरा तथा लिखितवान प्रातः प्रबुद्धो बुध कौशिका. अशी ही रामरक्षा किंवा हा रामरक्षा मंत्र भगवान शंकरांनी बुधकौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन सांगितला आणि सकाळी उठल्यानंतर बुधकौशिक ऋषींनी तो जसाच्या तसा लिहून काढला. म्हणजे आपण खूप भाग्यवान आहोत की बुधकौशिक ऋषींनी हा मंत्र लिहून काढल्यामुळं आपल्याला तो आजही म्हणता येतो. आणि याबरोबरच आज फलश्रुती श्लोक हे पूर्ण झालेले आहेत आणि उद्यापासून आपण पुढच्या श्लोकांना सुरुवात करणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जय श्रीराम.